ताम्हिणी घाटामध्ये एक तरुण वाहून गेला. घटनेचा थरार कॅमेरामध्ये चित्रित झालेला आहे. ताम्हिणी घाटामध्ये एक तरुण वाहून गेलेला आहे. स्वप्नील धावडे असं वाहून गेलेल्या या तरुणाचं नाव आहे. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. हा तरुण आपल्या ग्रुप सोबत ताम्हिणी घाटामध्ये फिरण्यासाठी गेला होता अशी प्राथमिक माहिती मिळतेय. स्वप्नील धावडेने पाण्यामध्ये उडी मारल्यानंतर तो जोरदार प्रवाहामध्ये बेपत्ता झाला. तर माणगाव परिसरामध्ये त्याचा मृतदेह आढळल्याचं आत्ताच समोर येत आहे. माणगाव परिसरामध्ये नुकताच त्याचा मृतदेह आढळल्याचं देखील आता समोर येत आहे. या व्हिडिओमध्ये तो धबधब्यामध्ये उडी मारताना दिसतोय. यामध्ये तो प्रवाहामध्ये बेपत्ता झाला आणि आता नुकताच माणगाव परिसरामध्ये त्याचा मृतदेह सापडलाय.